हॉटेलवर जेव्हा आलेले होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचतनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच गिअर टाकलं की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
परत त्याला ते म्हणायचे की मारायच्या उद्देशाने याला मारून टाकू म्हणायचे, ह्याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होते. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणलं, याला मार मारून टाकायचं म्हणून.
किती वाजता घडला प्रकार हा?
सव्वा सात साडेसातच्या मध्ये.
हं. कोण ओळखीचे होते का तुमचे? काय
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती पंधरा दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि काय, हा जेवण केलेलं होतं काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलं आहे का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. त्यात एक जणानं खोत खाल्ली तेव्हा मला सोडून दिलेला.
ठीक, किती जण होते?
काय प्रकार घडला नेमका?
पाच जण, पाच.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. ती फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी, मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं.
हां.
कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानंच नेलं मला.
हं. हं.
पॅक करून कशा पाय न्यायचं दररोजच म्हण.
तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्सर ठेवलेत, तरी हा प्रकार घडलाय, काय विषय?
आता ते मागं थांबलेले ते ते काय करणार आहेत? फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ते काय करणार? आणि गाडीचा घेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण पळणार, ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं?
हं. काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाकडे एकच मागणं आहे, ते पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई, कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे. कारण की पंधरा दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, अडीचशे रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला. म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असले झालेला आम्हाला.
ठीक आहे. गाडीमध्ये नेताना त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का?
चार
नाही नाही, फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की याला मारून टाकायचं. ड्रायव्हर म्हणायचा जामखेडला नेतो. पाच युक्ती होती ती.
तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय, instagramचे चारशे फॉलोअर झालेत आणि अशी घटना घडते, काय बघताय या सगळ्या घटनेकडे?
आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार अख्खा महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला, सगळेजण सपोर्ट देतात आज. पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा, काय जाणारे बी भरपूर आहेत. असे धमक्या देणं वेगळं झालं, फोनवर धमकी दिली ती थोडं झालं, पण डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे मारायच्या हिशोबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही.
हं.
असं मारायच्या हिशोबानं उचलून नेलंय ना मला, अडकून काचात न्यायचं म्हणजे कोणचा हिशोब होता?
ठीक आहे, आता काय मग?
दरवाजामध्ये नाही अडकून.
दरवाजामध्ये अडकून नेले का वन आहेत की माझ्या हाताला, की हात बी उचलत नाही, इथं पायाला घासले हे बघा.